भारत हा कृषीप्रधान देश असून शेतकऱ्यांचे पशुधन हे त्यांचं सर्वस्व असतं. पशुधनावर प्रेम करणारा शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा असून त्याच्या जीवनामध्ये बैलपोळ्याचं महत्त्व मोठं असल्याचं गौरवोद्गार महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले. जोर्वे येथील संत सावली निवासस्थानी पारंपरिक पद्धतीनं बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सौ कांचनताई थोरात, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यासह जोर्वे येथील ग्रामस्थ व थोरात परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. त्याच्या जीवनात पशुधन अत्यंत मोलाचं असतं. पुरातन काळापासून शेती कामासाठी बैलांचं मोठं योगदान राहिलंय. शेतकऱ्यांचा मोठा जीव बैलांमध्ये असून आजचा दिवस त्याचा सन्मान करण्याचा आहे. लहान थोरांमध्ये या सणाबाबत मोठा उत्साह असतो. काळानुसार या सणांमध्ये बदल जरी झाला तरी बैलपोळ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कृषी औद्योगिक क्रांतीच्या धोरणानंतर सध्या सर्वत्र ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेती केली जाते. अशा यांत्रिक युगातही शेतकऱ्यांचं पशुधनावरील प्रेम कायम आहे. शेतकरी कुटुंबामध्ये गाई बैल दारासमोर असणं ही मोठी प्रतिष्ठा असते. मात्र सध्या शेतकरी मोठ्या अडचणीत असून त्याच्या शेतीमालाला भाव नसतो. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे ही आमची सातत्यानं मागणी आहे. या सरकारनं शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. अडचणीच्या काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे. आपण राज्याचे कृषी मंत्री पद सहा वर्ष सांभाळलं असून शेतकऱ्यांना कायम मदतीची भूमिका घेतली. कृषी मंत्री पदाच्या माध्यमातून राज्यातील तमाम शेतकरी बांधवांची सेवा करण्याची संधी मिळाली. या संधीचा उपयोग हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी केला असून शेतकऱ्याला सरकारनं मदत केली पाहिजे हा आपला कायम आग्रह राहिला. याचबरोबर ज्या भागांमध्ये पाऊस नाही त्या भागांमध्ये चांगला पाऊस होऊन शेतीमध्ये समृद्धी निर्माण व्हावी अशी प्रार्थना माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. यावेळी पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात बैलपोळा जोर्वे गावासह सर्वत्र साजरा करण्यात आला.